नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं तुमच्याच यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. मित्रांनो, बीडमध्ये धनंजय मुंडे यांनी सभेतून मनोज जरांगे पाटील यांच्यावर घणाघाती केले. याला मनोज जरांगे पाटील यांनीही उत्तर दिले. दरम्यान करुणा मुंडेंनी मनोज जरांगे पाटील यांची भेट घेऊन मला न्याय मिळावा अशी मागणीही केली आहे. माझ्या लढाईत सोबत राहा अशी विनंती केल्याचंही जरांगे पाटलांनी सांगितलंय. पण जरांगे पाटील यांनी मी महिलांना पुढे करत नाही, धनंजय मुंडेंसाठी मी सक्षम आहे असं सांगण्यात आल्याचंही करुणा मुंडेंनी सांगितलं. धनंजय मुंडे, पंकजा मुंडे हे समाजातील लोकांची माथी पडकवतात, जातीपातीचं राजकारण करतात, समाजाला पुढे करतात पण स्वतः पुढे येत नाही अशी टीकाही करुणा मुंडेंनी केली. करुणा मुंडे म्हणालेत की धनंजय मुंडेंनी अंगावर आलं तर शिंगावर घ्या असं विधान केलंय, तर पंकजा मुंडेंनी तर कोयते घासून ठेवा असं म्हटलंय. पण त्या दोघांनीही फक्त समाजाच्या लोकांनाच हे सांगितलं, हे स्वतः काहीच करत नाहीत. समाजाच्या नावावर खिच्चीकरण चालू आहे. परळीत मी अर्ज भरलेला, माझ्या सूचकाला तुम्ही उचलून नेलं. मी अंगावर आले होते तर मग माझा अर्ज बाद केला, दमदाटी कशाला केली? मी अंगावर आले होतं तर शिंगावर घ्यायचं होतं असेही त्यांनी म्हटलं असतं. असं झालं असतं की नवरा विरुद्ध बायको अशी निवडणूक झाली असती. पण तुम्ही मोठी मोठी भाषण ठोकली, समाजाची दिशाभूल केले, एवढंच केलंय तुम्ही. जातीपातीचा मुद्दा, हिंदू मुसलमान, ओबीसी, मराठा हे सगळे मुद्दे घेऊन राजकारण करताय. स्थानिक निवडणुकीत रस्ते, नाल्या, वीज, पाणी, शेती, महिलांचे प्रश्न, रोजगार हे मुद्दे पाहिजेत. पण हे सर्व सोडून ते जातीपातीचे मुद्दे आहेत. समाजाच्या नावावर मतदान घ्यायचंय. समाजाच्या लोकांवर किती अन्याय झाला. वैद्यनाथसह सगळ्या कारखान्यात मुंडे साहेबांकडे बघून जमीन दिल्या होत्या, पण ती धनंजय मुंडे आणि पंकजा मुंडेंनी कारखाने विकले. लोकांचे 40 कोटी थकले असल्याचा आरोपही करुणा मुंडेंनी केले. कारखान्यात लोकांचे कोट्यवधी रुपये थकणाऱ्यांना मुंबईत मात्र नाचणाऱ्या गाणाऱ्या महिलांना 2 कोटीचा डान्सिंग स्टुडिओ बांधून दिलाय, पण इकडे लोकांना कारखान्याचे पैसे मिळत नाही. वंजारी समाजाच्या लोकांची जमीन त्यात गेली आहे. मोठे घोटाळे केलेत, न्याय भेटला पाहिजे, न्याय मिळत नाहीये. 70 ते 75 हजार वर्ष मागे चाललेल्या शेतकऱ्यांना पीक विमाही मिळत नाही असंही करुणा मुंडेंनी म्हटलंय. करुणा मुंडेंनी धनंजय मुंडे यांच्यावर अनेक गंभीर आरोप केलेत. त्या म्हणाल्यात की धनंजय मुंडे फक्त मोठी भाषण करतोय, समाजाचं नेतृत्व करत असल्याचं दाखवतोय, पण त्यांचा खरा चेहरा समोर आणायचा आहे. दोन बायकांना प्रेग्नेंट करून सालीवर बलात्कार करणारा हा व्यक्ती आहे. त्यानंतर ज्यावेळेस बहिणीने घरात सांगितले की माझ्या आई न्यायासाठी कोर्टात जाणार होती, त्यावर त्यांनी दबाव टाकला आणि माझ्या आईने आत्महत्या केली असंही करुणा मुंडेंनी म्हटलंय. तर मित्रांनो, याविषयी तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.